नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. आपण दर सोमवारी किंवा गरज पडेल तसा हवामानाचा अंदाज देत असतो. यापूर्वीच आपण दिनांक सहा, सात आणि आठ तारखेचा वादळी पावसाचा हवामानाचा अंदाज यापूर्वी दिला होता. आठ तारखेला सोमवार आहे, नवीन अंदाज दर सोमवारी आपण देत असतो, पण पुढच्या आठवड्यातली स्थिती अजून आताच क्लिअर झालेली दिसते, त्यामुळं शनिवारीच तुम्हाला पुढच्या आठवड्याचा सुद्धा हवामान अंदाज आपण देणार आहोत. तसेच येणाऱ्या सोमवारपासून दर सोमवारी आपण खरीपाची पूर्वतयारी, खरीपासाठी लागणारं आपले जे महत्त्वाचे पिकं आहेत सोयाबीन, कापूस, तूर याच्यासाठीचं सगळं नियोजन हे आपण याची मालिका चालू करणार आहोत. दर सोमवारी live पाहायला विसरू नका. तर आपण वादळी पावसाचा कालावधी वाढला हे टायटल दिलंय. आज सहा तारीख आहे, शनिवारपासून वातावरण अस्थिर व्हायला सुरुवात होईल. त्याची सुरुवात पूर्व विदर्भापासून होईल. पूर्व विदर्भामध्ये किंवा जर सगळा एरिया पाहिला आपण तर गडचिरोली, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाण्याचा काही भाग, वाशिमचा काही भाग, हिंगोलीचा काही भाग, परभणी, नांदेड आणि लातूरच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण आज दिसेल आणि तुरळक ठिकाणी इथे वादळी पाऊस दुपारनंतर पडू शकतो. त्यानंतर उद्या सात तारखेला जर पाहिलं तर थोडासा एरिया वाढला, याच्यात भंडारा, गोंदिया, चंद्रपूर नवथक आज, तर उद्या इथे भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये सुद्धा आणि बाकीचे सगळे हे जिल्हे मी जे सांगितले ते सोबत जळगाव सुद्धा, परभणी आणि बीडच्या सुद्धा काही भागामध्ये ढगाळ वातावरण व इथे सहा तारखेपेक्षा सात तारखेमध्ये थोडंसं वातावरण अजून अस्थिर होतं, थोडंसं वादळी पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि सात तारखेला काही ठिकाणी गारपीट सुद्धा अपेक्षित आहे. फार मोठ्या प्रमाणात नाही, पण काही ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. आठ तारीख सोमवारी जर आपण पाहिलं तर सोमवारी अजून थोडंसं प्रमाण प्रमाणामध्ये व्याप्तीमध्ये वाढ झाली आणि पूर्व विदर्भ पूर्ण जवळपास, फक्त पश्चिम विदर्भातला हा थोडासा बुलढाणा किंवा इथं जालना, जळगाव, औरंगाबाद, आपलं संभाजीनगर वगैरे कमी झालंय. पण आपण जर पाहिलं तर गोंदिया गोंदिया भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, नांदेड हा इकडचा जो तुमचा कर्नाटकाचा, तेलंगणाचा ॲडजॉइनिंग भाग आहे, नांदेड, लातूर, नंतर सोलापूर, त्यानंतर सांगली आणि काही कोल्हापूरचा भाग, या भागामध्ये सोमवारी वादळी पावसाच्या प्रमाणामध्ये थोडीशी वाढ होते. गारपिटीची शक्यता सुद्धा सोमवारी थोडीशी जास्त प्रमाणात, म्हणजे शनिवारी थोडी सुरुवात होईल, फक्त रविवारी थोडंसं प्रमाण वाढेल आणि सोमवारी आठ तारखेला थोडंसं अजून प्रमाण इथे वादळी पावसाचं आणि गारपिटीचं वाढू शकते या भागामध्ये. आता सोमवार ते शनिवारपर्यंतचा जर अंदाज पाहिला, आठ ते तेरा तारखेपर्यंतचा अंदाज आपण पुढच्या आठवड्याचा जर पाहिला तर पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण आठवड्यामध्ये काय स्थिती राहील हा त्याचा नकाशा आहे. बघा, पूर्वेकडे जास्त पाऊस म्हणजे साधारणतः पंचवीस तीस पस्तीस मिलीमीटर पर्यंत आठवड्याभरात पाऊस पडू शकतो. गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, वाशिम आणि यवतमाळचा काही भाग आणि नांदेडचा बराचसा भाग या भागामध्ये या आठवड्यामध्ये आठ ते तेरा तारखेच्या आठवड्यामध्ये दुपारनंतरचा वादळी पाऊस तसेच काही ठिकाणी गारपिटीची शक्यता सगळ्यात जास्त. जर आपण पाहिलं तर पूर्वेकडे पॉसिबिलिटी जास्त आहे, पश्चिमेकडे ती थोडी कमी कमी होते. जर तसं पाहिलं तर अख्ख्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर फक्त हा कोकणपट्टी आणि पुणे जिल्हा वगळला, काही नगरचा जिल्हा जर वगळला, नगरचा काही भाग जर वगळला तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये ढगाळ वातावरण व वादळी पावसाची काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात पूर्वेकडे किंवा पूर्व विदर्भामध्ये शक्यता जास्त आहे. जसं जसं आपण पश्चिमेकडे जाऊ, बघा हा हिरवा कलर जो आहे इथे वाशिम आणि यवतमाळमध्ये थोडासा डार्क झालाय, पण नंतर मग थोडासा फेंट फेंट होत आलाय. बुलढाण्यापर्यंत डार्क आहे, त्यानंतर मग जालन्यामध्ये थोडा फेंट झालाय, संभाजीनगर, जळगाव, धुळेमध्ये अजून फेंट झालाय, नगरमध्ये अजून फेंट झालाय, म्हणजे पावसाचं प्रमाण इकडं कमी कमी होतंय. आणि नंतर मग पुणे, नाशिकचा काही भाग, नगरचा भाग, सातारा आणि कोकणपट्टी जर पाहिली तर इथे काही वादळी पावसाची शक्यता नाही. मात्र हा भाग जर सोडला तर बाकी सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये अस्थिर वातावरण राहून वादळी पाऊस आठवड्याभरात कधी ना कधी कुठे ना कुठे हा वादळी पाऊस पडत राहील असा अंदाज आहे. शेतकऱ्यांनी आपलं काढणीला आलेलं जे पिकं आहेत त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी ही विनंती करतो. अजून काही नवीन अपडेट आले किंवा आपल्या हवामान अभ्यासकाकडून जर अजून काही वेगळी माहिती आली तर परत नवीन व्हिडिओ बनवून पाठवू. आता या व्हिडिओनंतर बहुतेक जर सोमवारी काही वेगळी जर माहिती आली तरच सोमवारी व्हिडिओ बनवू, नाही तर हा अंदाज तेरा तारखेपर्यंत कायम राहील असं आपण समजू शकतो. धन्यवाद.